ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचे हिराजी पाटील यांचे कार्य कौतुकास्पद आहे. अविनाश सूर्यवंशी. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. पेण तालुक्यातील ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचं काम संस्थेचे संस्थापक हिराजी पाटील सर यांचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे, असे उद्गार कॅमलीन कंपनीचे सेफ्टी विभागाचे प्रमुख अविनाश सूर्यवंशी यांनी खारपाडा इथं बोलताना काढले. खारपाडा येथील हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीच्या खारपाडा येथील माध्यमिक विद्या मंदिरात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षा शशिकला पाटील, संस्थापक हिराजी पाटील, कॅमलीन कंपनीचे सेफ्टी विभागाचे प्रमुख अविनाश सूर्यवंशी, एच आर विभाग प्रमुख प्रसाद खैरे, मुख्याध्यापक टेमकर मॅडम, संस्थेचे उपाध्यक्ष लीलाधर पाटील, रमेश तांडेल, देवराम घरत, ऋषिकेश पाटील, पुष्पा पाटील, सुरेखा ठाकूर, रमेश घरत यांच्यासह पालक, शिक्षक व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना अविनाश सूर्यवंशी यांनी आजकाल मोबाईल सर्वच वापरतात, पण त्याचा सदुपयोग व्हायला हवा. मोबाईलमधून निघणारी लाईट धोकादायक आहे. अमेरिकेत लहान मुलांना मोबाईल वापरण्यावर बंदी आणली आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे मणक्याचे आजार होतात असं सांगून मुलांनी आपल्या शिक्षणाकडे लक्ष द्यावं. या भागात आज हिराजी पाटील सर यांच्यासारखे शिक्ष व्यक्ती शिक्षणाची दारं खुली करून देत आहेत, याचा लाभ घ्यावा व शिकून पुढे आपलं जीवन समृद्ध करावं असं स्पष्ट केलं. तर हिराजी पाटील सर यांनी माणसाचे कौतुक केल्याशिवाय भरारी घेत नाही, त्यामुळे हा कार्यक्रम आयोजित केलाय. ग्रामीण भागातील ही शाळा आहे. आपल्याला कॅमलीन कंपनीनं प्रयोगशाळेला भेट दिली आहे, त्याचा विद्यार्थ्यांना उपयोग होईल असं सांगून काहीही हो पण ही शाळा मी बंद करणार नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं हाच उद्देश आहे. या शाळेसाठी देवराम घरत यांनी आपली स्वतःची जागा दिली, याबद्दल त्यांनी त्यांचे ऋण व्यक्त केले. मध्यमवर्गीय मुलं शिकतात, गरजू व गरीब मुलं शिकावीत, मुलीबरोबर आता मुलांनाही शिकावे, खरं शिकला तरच पुढे टिकाल असं त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी धर्माशेठ पाटील यांच्या स्मरणार्थ इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्रथम आलेल्या तीन विद्यार्थ्यांना संस्थापक हिराजी पाटील यांच्यातर्फे रोख रक्कम देण्यात आली. यावेळी विविध खेळात प्रावीण्य मिळवलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक टेमकर मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन श्रीकांत पाटील व आभार प्रदर्शन नरेश पाटील यांनी केले.
हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री हिराजी पाटील सर आणि मॅडम, तसेच कोक्यू कॅमलिन यांनी आम्हाला इथे तुमच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अटेंड करायची संधी दिली, त्याबद्दल आभारी आहोत. तसेच पाटील सरांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन की ते आपल्या ग्रामीण भागात असूनही वेगवेगळ्या प स्पर्धा परीक्षा किंवा स्पेशली एलिमेंटरी परीक्षा जी मुलं मेहनत घेत आहेत आणि जे खरंच चांगले मार्क्स आणि त्यांच्यामध्ये जी कला आहे ती जोपासत आहेत, त्यांना संधी देत आहेत, त्याबद्दल शाळेचेही तेवढेच आभार आणि त्यांचंही कौतुक आहे. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव अविनाश सूर्यवंशी आणि कोकुयो कॅमली कॅमलिन यामध्ये मी कॉर्पोरेट मॅनेजर सुरक्षा, आरोग्य आणि पर्यावरण विभाग याचा मॅनेजर म्हणून मी काम करतोय. कोकुयो कॅमलिनचे तीन प्लांट आहेत भारतामध्ये की जिथे तुम्ही जे स्टेशनरीज वापरतात, मार्कर आहेत किंवा ग्लूस्टिक, कंपास किंवा पेन्सिल आहेत, या सर्व या तीन प्लांटमध्ये तयार होतात. एक आपल्या पाताळगंगेत आहे, दुसरा तारापूर आणि एक जम्मूमध्ये सांबा या ठिकाणी तिसरा प्लांट आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी फक्त पाच ते सात मिनटं तुमचे घेईल, कारण ही मी संधी समजतो. आणि हे सुरक्षा, आरोग्य आणि पर्यावरण हे आत्ताच्या परिस्थितीत तुम्हाला सर्वांना माहीत आहे की किती महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. तर यामध्ये या ठिकाणी सर्व लहान मुलं आहेत की ज्यांना आत्ता मी जे काही सांगणार आहे ते कळते असं अपेक्षा करतो. सर्वजण मोबाईल वापरतायत, बरोबर आहे? वापरतात की नाही? कोण कोण वापरत नाही? हात वरती करा, कोण वापरत नाही आता मोबाईल? सर्वजण वापरतात. बरं, हे मोबाईल हे आपल्यासाठी फायदेशीर आहे की नुकसानदायक आहे? जोरात आवाज येत नाहीये मला. दोन्ही. आपण वापर कसा
माणसाचं कौतुक केल्याशिवाय माणसाला भरारी येत नाही. आपल्या घरातून जर का आपल्याला प्रोत्साहन मिळालं तर आपण चांगली प्रगती करतो, मग कुठलेही आर्थिक असो अगर सामाजिक असो. आणि केवळ त्याच उद्देशाने आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की आपल्या शाळेत शिकणारे विद्यार्थी त्यांनी वर्षभर केलेली मेहनत, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून घेतलेल्या स्पर्धा आणि त्यांनी केलेली स्पर्धात्मक परीक्षा आणि त्या परीक्षेतून मिळालेलं त्यांचं यश, त्याचं कौतुक व्हावं म्हणून हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सुरुवातीलाच म्हणेन की सर्व स्पर्धांमध्ये जिंकलेले बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचं अभिनंदन, परंतु त्यांचं खरं अभिनंदन ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतलं.
जे या स्पर्धेत अयशस्वी झालेत, मग तर खेळ असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल किंवा कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा असतील, तर का त्यांनी या स्पर्धेत भाग घेतला नसतं तर तुम्हाला यश प्राप्त झालं नसतं, म्हणून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. मंडळी, या ठिकाणी आपल्या आज पाहुणे लाभलेले आहेत अविनाश सूर्यवंशी साहेब आणि प्रसाद खैरे साहेब, यांच्याबद्दल दोन शब्द मला बोलायलाच पाहिजे. आज ग्रामीण भागातली आपली शाळा, थोडीशी इमारतीचं काय अवस्था आहे मी तुम्हाला जास्त बोलायला नको, दरवेळी तेच होतं, परंतु आज त्यांनी अशा इमारतीमध्ये पण लाखो रुपयाचं साहित्य आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल म्हणून दिलेलं आहे. आपण लवकरच त्या प्रयोगशाळेचं उद्घाटन करणार आहोत, तेव्हाही आपण असाच कार्यक्रम घेणार आहोत. परंतु बघा, देणाऱ्यांचे हात हजार, घेणारे कमी आहेत. देणाऱ्यांचे हात हजार, घेणारे कमी आहेत. इथं तर आपण त्या शाळेचा जन्म मला वाटते दोन हजार चार मध्ये झाला. एकवीस वर्षाची मुलं किंवा मुली झाली की ती प्रौढ झाली असं म्हणतोय. त्या एकवीस वर्षाची शाळा होऊनही अजूनही मांजरीचं पिल्लं जसं सात घरं फिरते. बघा, आपण घरात मांजर व्याली तर ती आपल्या पिल्लांना सात ठिकाणी फिरवते का? तिचं शास्त्र आहे की सगळ्या घराची माहिती, एरियाची माहिती त्या पिल्लांना व्हावी म्हणून ते आपली पिल्लं सात घरं फिरवते. तसं आपलं आहे. आपण पण एका ठिकाणी स्थिर नाही आहोत. ही शाळा ही एका ठिकाणी स्थिर नाही. कुणा मुलं याबद्दल मला काय बोलायचं नाही, पण आपण चार घरं फिरलोय, फिरत राहू. बऱ्याच जणांनी साहेब इथे ही शाळा कशी बंद होईल याच्यासाठी प्रयत्न केला, ह्याचा याची कीव येते. मित्र, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो, काहीही झालं तरी मी ही शाळा बंद करणार नाही. कारण सांगतो, या शाळेत शिकणारी जी मुलं आहेत त्यांचे पालक त्याला विरोध करत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. मी कुणा लांबचा नाहीये, मी आपल्या शेजारच्याच गावचा आहे. या शाळा काढण्याचा उद्देशच मुलं आहे की गरीब आणि गरजू मुलांची सोय व्हावी, खास करून मुलींची सोय व्हावी म्हणून आपण या ग्रामीण भागात, दुर्गम भागात शाळा काढली. आज आपण पाहतोय की आजूबाजूच्या परिसरात आदिवासी मुलं सुद्धा या ठिकाणी चांगली प्रगती करतात, शिक्षण घेत आहेत. ज्या गावात शाळा येते त्या गावची प्रगती नक्कीच होते. जे कोणी आपले निंदकाचे घर आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला जास्त बोलायचं नाही, पण जे विद्यार्थी आणि जे पालक या शाळेवर प्रेम करतात त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्यामुळे जी शाळा इथे सुरू आहे. म्हणजे मोठी इमारत बांधावी, सुसज्ज शाळा करावी, हा संस्थेचा खरा उद्देश आहे.
आजूबाजूच्या कंपन्या आहेत त्यांना असं वाटतं की या खेडेगावामध्ये मुलांच्या शिक्षणाची इथेच सोय व्हावी म्हणून ते भरभरून दान द्यायला तयार आहेत. आज आपल्याकडं भरपूर देण्यासाठी भरपूर लोक येतात, त्यातलं हे उदाहरण कॅमलिन कंपनी. पण आपल्याला ठेवायला जागा नाही आहे, आज आपल्याला नीट बसायला जागा नाही आहे. मी ग्रामस्थांना अनेक वेळा विनंत्या केल्यात की तुम्ही इथे मला जागा द्या, इमारत बांधण्याचं काम संस्थेचं असेल, पण तीही जागा देत नाही. मी अशीही विनंती करतो आज इथून ग्रामस्थांच्या समोर की विकत द्या, तुमचा जो काही भाव असेल तो मी आम्ही द्यायला तयार आहोत, इमारत सुद्धा आम्ही बांधू, पण या ठिकाणी या भागातली मुलं शिकलं पाहिजे हा आमचा उद्देश आहे. आता याचा स्वार्थ काय संस्थेचा? माझा मुलगा किंवा माझी मुलगी या शाळेत शिकायला येणार नाही, या ठिकाणी कर्मचारी जे आहेत त्यांची मुलं इथं शिकायला येणार नाही आहेत. शिकली तर गरीब आणि गरजू मुलांची, लोकांचीच मुलं, पालकांचीच मुलं इथे शिकतील. ज्यांच्याकडे पैसा आहे ती इंग्लिश मीडियम किंवा शहरात मुलांना पाठवतात. पण ज्यांना खरी गरज आहे, जी मुलं खरी ज्ञानी आहेत ती सामान्य लोकांची किंवा ज्यांची परिस्थिती गरिबीची आहे त्यांची. बघा तुम्ही समाजामध्ये एक दृष्टिकोन टाका, गावात एक नजर टाका, कुणाची मुलं चांगली शिकतात तर ती सामान्य माणसांची किंवा गरीब. ज्यांच्या घरात लाईट नसते, नाही त्यांना किचन माहिती, नाही त्यांना बेडरूम माहिती, किंवा नाही त्यांना एक छोटीशी रूम असते, पण त्या आईवडिलांच्या प्रेमापोटी किंवा विश्वासाने ती मुलं आपली प्रगती करतात आणि शिकतात. एवढंच म्हणून जाता येता की ज्या घरात सरस्वती आली त्या घरातच लक्ष्मी टिकते, त्याच्या दुसऱ्या पावलाने अवदसा येते. बघा तुम्ही ज्या घरात शिक्षण